करण्यात आलेला आहे.
डीबीसीच्या बैठकीमध्ये मागील प्रलंबित जे विषय सगळे होते ते सगळे विषय आज मंजूर करण्यात आले आणि प्रामुख्यानं अजूनही काही निधी उपलब्ध आहे तर मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढल्या साठ दिवसामध्ये सगळे विषय मंजूर करून पूर्णतः चारशे आठ कोटी रुपयाचा जो निधी आहे त्याचा विनियोग कसा योग्य प्रकारे होईल त्याची दक्षता घ्यावी आणि त्यानुसार पुढल्या दोन महिन्यामध्ये उर्वरित निधीचा सुद्धा विनियोग केला जाईल.
सर, निवडणुकीचा
प्रामुख्यानं ह्या महत्त्वाच्या ज्या आज घोषणा आहेत, जिल्ह्यातील सर्व ग्रामीण व शहरी भागातील अंगणवाडी शंभर अंगणवाडीसाठी शंभर टक्के स्वतःची इमारत बांधणे, म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील ज्या ज्या शाळा आहेत त्या शाळांच्या आवारात अंगणवाडी असावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून पालकांची होती आणि त्यानुसार सर्व शाळांमध्ये अंगणवाडीचा जी आहे ती सुविधा आम्ही देण्याचं निश्चित केलेलं आहे. सर्व शाळांमध्ये ज्या ठिकाणी आमच्या लहान मुलांना आणि मुलींना जे शाळकरी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रसाधनगृहाची सुद्धा व्यवस्था नव्हती, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे मला ज्यावेळेस ही माहिती मिळाली मला खरोखर त्या गोष्टीचं दुःख झालं आणि ताबडतोब मी संबंधितांना सगळ्यांना सूचना केल्यात आणि प्रत्येक शाळांमध्ये ह्या मुला मुलींसाठी स्वच्छतागृह स्वतंत्र बांधण्याची सूचना केलेली आणि ते लवकरात लवकर काम चालू करायला सांगितलं आहे. महावितरण पॉवर ऑन व्हील नावाची योजना चालू केली आहे, त्यामुळे डीपीची व्यवस्था प्रत्येक शेतकऱ्याला उपलब्ध करून देण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत. पोलीस विभागासाठी धाराशिव शहर, तुळजापूर शहर आणि उमरगा शहर या तीन ठिकाणी आम्ही सी सी टी व्हीच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी त्यांना देतोय आणि ही योजना सुरुवात आम्ही केलेली आहे, परंतु भविष्यामध्ये पूर्ण धाराशिव जिल्ह्यातील शहरी भागामध्ये सी सी टी व्हीचं जाळं कसं पसरलं जाईल आणि पोलीस खात्याला त्या माध्यमातून कसं सहकार्य होईल ही भूमिका ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी घेतलेली आहे. आणि महत्त्वाची म्हणजे जे माझं ड्रीम प्रोजेक्ट असतं, कुठेही जिल्ह्यामध्ये जाताना आरोग्य सेवेविषयी मी फार जागरूक असतो आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही राज्यभर ही योजना चालू करायचा प्रयत्न करतोय. परिवहन मंत्री म्हणून मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल उभारणीचा निर्णय तर घेतलेलाच आहे आणि त्याची घोषणा नऊ फेब्रुवारी रोजी मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवशी करणार आहोत. परंतु मला आनंदानं ही गोष्ट या ठिकाणी सांगायचं आहे की तुळजापूर देवस्थान परिसरामध्ये नगर परिषदेची एक मोठी इमारत आहे आणि त्या इमारतीमध्ये हॉस्पिटल एक चांगल्या प्रकारचं होऊ शकतं. त्या माध्यमातून त्या इमारतीमध्ये किमान दीडशे बेडचं कॅशलेस हॉस्पिटल चालू करण्यासाठी मी सूचना केलेली आहे. वीस कोटी रुपयाची तरतूद तुळजापूर देवी प्रतिष्ठा ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि इमारत तयार आहे. वीस कोटी रुपयाचा निधी त्यासाठी मंजूर करतोय आणि पुढल्या तीन ते चार महिन्यामध्ये त्याचं काम चालू होईल. साधारणतः ह्याच वर्षा अखेरीस आम्ही ते इस्पितळ धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांसाठी खुलं करणार आहोत. प्रामुख्यानं त्या ठिकाणी केशरी रेशन कार्ड धारक, पिवळा रेशन कार्ड धारक आणि त्याचबरोबर पांढरा रेशन कार्ड धारक या सगळ्यांना पाच लाखापर्यंतचा मोफत इलाज होणार आहे. फक्त इलाजच होणार नाही किंवा सर्जरीच होणार नाही, तर त्यासाठी लागणारी सगळी औषधं सुद्धा राज्य शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य सेवेच्या अंतर्गत ह्या रुग्णांना मिळणार असल्या कारणानं सर्वसामान्य गरीब रुग्णांना फार मोठ्या प्रकारची योजना ही राज्य शासनाच्या आणि प्रामुख्याने महायुतीच्या कार्यकाळामध्ये या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देते. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची आणि आरोग्यमंत्री श्री प्रकाश आंबेडकर यांच्याशी या विषयावर माझी चर्चाही झालेली आहे आणि फक्त धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी Pratap Sarnaik भविष्यामध्ये कटिबद्ध असणार आहे, परंतु पहिली योजना म्हणून धाराशिव जिल्ह्याला हे अतिशय अद्ययावत असं मल्टी स्पेशलिस्ट आम्ही हॉस्पिटल पुढल्या चार ते पाच महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सर, एस टी महामंडळात
अद्यापर्यंत काही माहिती नाही, परंतु अशा प्रकारचं कर्ज वाटप का बंद आहे? कारण मध्यंतरी मी आपल्या चॅनल किंवा काही वृत्तपत्रांच्या माध्यमातून वाचण्यात आलं होतं की कुणीतरी उगाच जास्त कर्ज उतरल्याने त्या बँक काहीतरी डबघाईला आलेली आहे किंवा कर्ज देण्यासाठी त्यांच्याकडे अपुरे पैसे आहेत, परंतु या बाबतीतली माहिती घेऊन मी ती कशी योग्य प्रकारे बँक पुढे चालेल याची खबरदारी.
सर,
साहेब, काल एकनाथ शिंदे साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांनी इशारा दिलाय की आ- विनाकारणची टीका टिप्पणी करू नका. वीस आमदार आले त्यातले शून्य निघून जाईल. आम्हाला तुम्ही अठरा आमदार सांगू नका, तुमच्यासोबत येणारे त्यांच्यासोबत राहणारे दोन आमदार सांगितले तरी चालेल.
त्यांच्या घरातच आहेत, अहो घरातच आहेत ना,
त्या अनुषंगाने काही धाराशिवमध्ये चर्चा.
परिचित आहात, कोण आहे जरा उघड सांगा ना मीडियाला.
नाही. राज राजकारणामध्ये काही गोष्टी तुमच्यापासून लपवून ठेवाव्या लागतात. तुमच्याकडे जर स्पष्ट बोललो तर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळे काही गोष्टी नव्वद टक्के मी तुमच्या समोर स्पष्ट बोलेल, पण राजकीय ज्या काही गोष्टी आहेत त्या थोड्याशा तुमच्यापासून लपवून ठेवा.
सर, दोन दिवस झालं तुम्ही धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत. माजी मंत्री Tanaji Sawant या दौऱ्यामध्ये सहभागी नाहीत. आज सव्वीस जानेवारीचा दिवस होतो, ते मतदारसंघात आले, ते नाराज आहेत का?
हो, कदाचित काही त्यांच्या वैयक्तिक वैयक्तिक कामामुळे नाही, नाराजी तर त्यांनी माझ्या समोर कधी व्यक्त केलेली नाही, नाही एकनाथ शिंदे साहेबांकडे. आणि शेवटी बघा, Rajkiya Khurchi असते, ती फेविकॉल घेऊन तर कोणाच्या खाली उभी राहत नाही, ती बदलत असते, अदलाबदल होत असते. मी सुद्धा गेल्या वीस वर्षापासून लोकप्रतिनिधी आहे, आमदार म्हणून दोन हजार नऊला पहिल्यांदा मी निवडून गेलो. माझीही बऱ्याच वर्षापासूनची अपेक्षा होती की मी मंत्री व्हावं, मी मंत्री व्हावं, परंतु होऊ शकलो नाही, म्हणून मी काही नाराजी माझी व्यक्त केलेली नाही.
तुम्हाला शुभेच्छा दिल्या, संपर्क केला त्यांनी काय?
परंतु नेहमीच त्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीमागे असतात. Tanaji Sawant अतिशय कार्यक्षम नेते आहेत, या धाराशिव जिल्ह्याचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. पालकमंत्री म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केल्याचं माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मला सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या नाराजीची तुम्ही चिंता करू नका. आमच्या पक्षाचे प्रमुख सक्षम आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांवर त्यांचा विशेष प्रेम आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे.
सावंत साहेबांची तब्येतीची चर्चा आहे ते म्हणतात, मात्र त्यांच्या पुतणी असतील म्हणजे बॅनर तर स्वागताचे लागले, सावंत साहेबांकडून कोणी प्रतिनिधी काय चर्चा झाली का? बाबा काय बोलणं झालंय का?
नाही, काही गरज नाही हो. काय असतं, हे पक्षांतर्गत काही विषय असतात. एखादा कुटुंबामध्ये जर कुठली व्यक्ती आजारी असेल किंवा त्याला काही काम असेल तर कुटुंबाचा प्रमुख म्हणून ती जबाबदारी आम्हाला सगळ्यांना घ्यावी लागते. आम्ही जबाबदारी घेऊ, खबरदारी घेऊ आणि भविष्यामध्ये अजून चांगलं, जसं तुम्ही म्हणालात, खेळीमेळीचं वातावरण ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कसं होईल याचा प्रयत्न करू. परंतु तो प्रयत्न करत असताना विषय मात्र एकच, आम्ही धाराशिव जिल्ह्याच्या विकासाचाच विचार करू.
सर, एक
राजकीय कुरघोडी बाजूला करून धाराशिव जिल्ह्याचा विकास, धाराशिव जिल्हा जिल्हा कसा पुढे पुढे जात जाईल याच्यासाठी प्रयत्न करू.
एस टी दरवाढीचा प्रश्न संभ्रम संपलेला आहे का? कारण मुख्यमंत्री त्या दरम्यानच्या काळात दरम्यानच्या काळात बाहेर होते, तुम्ही त्यांच्याशी काही चर्चा करणार आहात का त्यात?
ते संपलं हो, कालच संपलं, आता झालं नाही. एस टी दरवाढ नाही, नाही काही नाही, काही नाही, सगळ्यांशी माझं चर्चा करून झालं, आता तो विषय संपला.
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना काय
आता या
नाही,
कंत्राटी?
विषयावर
अद्यापर्यंत त्या विषयावर काही निर्णय झालेला नाही, पण आम्ही निर्णय घेऊ.
आता एस टी दरवाढीवर कोणाशी चर्चा नाही?
काही नाही.